नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एकदाची पंकजा मुंडे यांनी आमदारकी मिळवली आहे, मिळवलीच आहे असं म्हणायला वाव का मिळतो त्यावर पुढील काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. भारतीय जनता पार्टीला पंकजा मुंडे यांची गरज आहे की पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीची गरज आहे यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. पंकजा मुंडे यांच्याकडून काय उपाययोजना करण्यात आल्या, काय यंत्रणा आखण्यात आली, काय भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे यांना देण्यात आलं यावर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. सुरुवातीला मी सांगितलं की अखेर पंकजा मुंडे यांनी आमदारकी मिळवली आहे, तर मिळवलेली आहे आणि हे मी सांगायची गरज नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव झाला. अनेक गोष्टी या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान करण्यात आलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी आता पुन्हा नव्यानं मांडायची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्राला बीडच्या निवडणुकीबद्दल माहीत आहे. निकाल उशिरा का लागला, काय नेमक्या गोष्टी घडल्या, हे वगैरे वगैरे यावर काही बोलायचं अजिबात नाही आहे. पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यानंतर लोकांनी आत्महत्या केल्यात असं सांगण्यात आलं. कारण या सगळ्या गोष्टी कशा आहेत, आत्महत्या का झाल्या त्याबद्दल अजिबात काही पडायचं नाही आणि त्यात काही बोलायचं सुद्धा नाही आहे. भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळावी, राज्यसभेवर घ्यावं किंवा मग विधान परिषदेवर घ्यावं अशा प्रकारची मागणी त्यांच्या समर्थकांकडून लावण्यात येत होती. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची कुठल्याही मा मागणी नव्हती, ती मागणी पंकजा मुंडे यांच्या कट्टर समर्थकांची होती. नेहमी पंकजा मुंडे लोकसभेच्या प्रचारादरम्यान असं म्हणायच्या की पक्ष नाही माझ्याकडे पहा, मात्र पराभव झाल्यानंतर पक्षाकडून काहीतरी मिळवायचं आहे आणि त्यासाठी पक्षाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे यासाठी जे आहे ते प्रयत्न केले जात होते. म्हणजे पक्षाकडून तुम्ही उमेदवारी मिळवता मात्र पक्ष नाही माझ्याकडे पहा असं म्हणायचं आणि पराभूत झाल्यानंतर पुन्हा पक्षाला बाजूला लोटायचं, हा सगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. पुन्हा कार्यकर्त्यांची मागणी होती पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करावं. कोणी बॅनर लावलं की पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करा, अन्यथा तुम्हाला आम्ही मतदान करणार नाहीत, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही सहकार्य करणार नाहीत, विरोधकांना सहकार्य करू मात्र तुम्हाला आम्ही सहकार्य करणार नाहीत. कोणाला? तर भारतीय जनता पार्टीला. मग काय, तर आम्हाला आमदारकी द्या, आम्हाला खासदारकी द्या. या सगळ्या गोष्टी सुरू होत्या आणि या दरम्यान भारतीय जनता पार्टीला काय नेमकं वाटलं असावं तर पंकजा मुंडे यांना त्यांनी विधान परिषदेवर घेतलं आहे. आता पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेतल्यानंतर पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून जोरदार आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जे लोकसभेला पंकजा मुंडे विजयी झाल्यानंतर जे काही गुलाल उधळणी करण्यात येणार होती त्यासाठी गुलाल, फटाके, तोटे, तोफा आणल्या होत्या त्या तशाच राखून ठेवलेल्या होत्या आणि आता त्या काल फार मोठ्या प्रमाणावर सब सगळ्या समर्थकांमध्ये आनंदोत्सव साजरा करत त्या उडवल्या आणि गुलालसुद्धा उधळण्यात आला. आता गुलाल उधळण्यात आलेला आहे, भारतीय जनता पार्टीकडून त्यांना आमदारकी देण्यात आलेली आहे. काही मागण्या कार्यकर्त्यांच्या सुरुवातीपासून होत्या, त्या नव्यानं काही मागण्या बदललेल्या आहेत.
पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून पंकजा मुंडे यांना आता मंत्रिपद देण्यात यावं अशा प्रकारची मागणी केली जाते. सरकार दोन अडीच महिने काय राहिलं आहे तर तेवढ्यापुरतं मंत्रिपद द्यावं अशा प्रकारची मागणी केली जाते. भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकारिणी सदस्य आहेत, त्यांच्याकडून बीडचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांना करण्यात यावं अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. मुळामध्ये पंकजा मुंडे यांचे भाऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जे काही नेते आहेत dhananjay munde हे सध्या बीड जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये dhananjay munde यांनी खांद्याला खांदा लावून पंकजा मुंडे यांना विजयी करण्यासाठी रात्रीचा दिवस केला आणि तेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ते पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना द्यावं अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. आता यावर मला काही बोलायचं नाही, फक्त ती मागणी केली म्हणून त्या ठिकाणी सांगतोय. उद्या तुम्ही म्हणाल की आमच्यातले आमच्यात भांडणं लावतो. आता तुम्ही जर त्या सगळ्या गोष्टी करत असाल तर त्याला आम्ही तरी काय करणार. आता या सगळ्या गोष्टी आता पालकमंत्री dhananjay munde आहेत, मात्र पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून पालकमंत्री पंकजा मुंडे यांना करावं अशा प्रकारची मागणी केली जाते. दुसरीकडं पंकजा मुंडे यांचे जे काही समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांनी भारतीय जनता पार्टीचं बुडालेलं जहाज वाचवलं आहे किंवा मग बुडणारं जहाज वाचवलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला फार मोठा फटका सहन करावा लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचं जहाज बुडत आहे किंबहुना बुडालेलं आहे आणि ते वर काढण्यासाठी आता पंकजा मुंडे यांची गरज भारतीय जनता पार्टीला लागलेली आहे असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून पंकजा मुंडे यांना ऐनवेळी विधान परिषदेवर घेण्यात आलेलं आहे. एकीकडं कार्यकर्ते म्हणतात की आमच्या पंकजाताईंना फक्त आणि फक्त बुडालेलं जहाज वर काढण्यासाठी आमदारकी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडं एक कार्यकर्ता म्हणतो की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडे पालकमंत्री पद आहे ते काढून पंकजा मुंडे यांना मिळावं. त्यामुळे आता पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये वातावरण तणावाचं निर्माण होणार आहे का हे पाहावं लागणार आहे आणि तशी चर्चासुद्धा जोरदार केली जाते. पंकजा मुंडे यांच्याकडून नेहमी भारतीय जनता पार्टीला दबावात घेतलं जात होतं आणि त्याचाच हा प्रत्यय आहे का, आता अशा प्रकारची चर्चा जोरदार होऊ लागलेली आहे. मी सुरुवातीला सांगितलं की पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीची गरज आहे की भारतीय जनता पार्टीला पंकजा मुंडे यांची गरज आहे. आता या दोन्ही प्रश्नांची उत्तरं एका बाजूने वेगळी दिली जातात, दुसऱ्या बाजूने भारतीय जनता पार्टीकडून वेगळी व्यक्त केली जाऊ शकतात. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घ्यावं अशा प्रकारची देवेंद्र फडणवीसांची सुद्धा इच्छा होती, सुरेश धसांची सुद्धा इच्छा होती. इतर सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घ्यावं किंवा त्यांचं पुनर्वसन करावं अशा प्रकारची मागणी लावून त्यांनी धरलेली होती. केंद्राकडे यादीसुद्धा पाठवली होती आणि केंद्रीय पक्षश्रेष्ठींनी पंकजा मुंडे यांचं नावसुद्धा जाहीर केलेलं आहे.
मात्र पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांना असं म्हणायचं आहे की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये फार रसातळाला जात आहे, ती बुडत आहे आणि ती पुन्हा वर काढण्यासाठी पंकजा मुंडे यांना आमदारकी देण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला फार मोठी भीती होती, पंकजा मुंडे यांना जर सोबत नाही घेतलं तर आपलं जहाज बुडणार आहे अशी भारतीय जनता पार्टीला भीती होती, असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ते कार्यकर्ते नेमके काय म्हणालेत हे थोडक्यात आपण ऐकूयात.
माहिती होता, परंतु तेव्हापासून आज तागायत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पंकजाताईवर प्रेम करणारे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते पंकजाताईचं पुनर्वसन करा असं म्हणत होते, परंतु पक्षाने पाहिजे तशी त्यांची गांभीर्याने दखल घेतली नाही. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फार वॉशिंग्टन नाही का वास्तुशांती झाली आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने आता बुडत्या जहाजाला काडीचा आधार असावा म्हणून पंकजाताई मुंडेला विधान परिषदेची उमेदवारी दिलेली असावी असं आमचं मत आहे. परंतु पंकजाताई फक्त विधान परिषदेच्या उमेदवारी पुरत्या मर्यादित नाहीत किंवा त्या विधान परिषदेच्या आमदारापुरत्या मर्यादित नाहीत. खऱ्या अर्थाने पक्षाला जर ही जहाज बुडायला लागलेली जर वर काढायची असेल तर पंकजाताईला मोठी जबाबदारी देणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
पंकजा ताईला विधान परिषदेची उमेदवारी दिली. बीड जिल्हा पदाधिकारी भाजपचे पदाधिकारी आनंदोत्सव साजरा केला, पेढे वाटले, तोफा वाजविल्या. आता हे तोफा पेढे वाटलं खरंय, परंतु ताईला आमदार करून भागणार नाही. ताईला उद्या मंत्रिमंडळाचं स्थान द्यावं आणि त्यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री करावं अशी आम जनतेची मागणी बीड जिल्ह्यातील.
आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री हे dhananjay munde आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये dhananjay munde यांनी पंकजा मुंडे यांना निवडून आणण्यासाठी वाटेल ते केलं, मात्र त्यांचा पराभव झाला. आता तो कोणामुळे पराभव झालेला आहे याचं कारण आणि याचं मूळ शोधणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी स्वी शोधावं आणि शोधून बाहेरसुद्धा आणावं असं मला वाटतं. नाही आणलं तरी काय हरकत नाही आणि आणलं तरी काय हरकत नाही. ते आणायचं असेल तर आणतील, नसलं आणायचं तर नका आणू, काही घेणं देणं नाही, आम्हालाही त्याच्यामध्ये काही पडलेलं नाही. मात्र dhananjay munde यांचं पालकमंत्रीपद काढून पंकजा मुंडे यांना त्या अशा प्रकारची मागणी करणं कितपत योग्य आहे? एकीकडं तुम्ही म्हणाल की भाऊ बहीण एकत्र आलेले आहेत आणि पुन्हा त्यांच्यामध्ये काही फूट पाडता का, हे आम्हाला म्हणण्या अगोदर ज्यांनी मागणी केली त्यांना तुम्ही अगोदर म्हणा की त्यांच्याकडं असलेलं पद तुम्हाला काही बघवत नाही आहे का, ते चांगल्या पद्धतीनं पद जे काही पालकमंत्री पद आहे ते चांगल्या पद्धतीनं चालवत नाही आहेत का, त्याचं तुम्हाला काही अडचण होते का? या सगळ्या गोष्टींची उत्तरं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी दिली पाहिजेत. आता द्यायची असेल तर द्या, नसता देऊ नका, आम्हाला त्याबद्दल काही घेणं देणं नाही. मात्र सुरुवातीपासून एक प्रश्न नेहमी आम्हाला पडायचा की dhananjay munde यांची येणाऱ्या काळामध्ये अडचण होणार आहे आणि ती होत असल्याचं आता दिसायला लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही सगळं बोलूनच दाखवावं असं अजिबात नसतं, मात्र या सगळ्या गोष्टी होत असताना दिसत आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स Marathi Maharashtra तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला योग्य माहिती मिळेल, चांगली माहिती मिळेल आणि तुम्हाला दोन पावले पुढे सुद्धा जाता येईल. त्यासाठी Marathi Maharashtraला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि धन्यवाद.